नमस्कार मित्रांनो, Gavkariच्या डिजिटल प्लॅटफॉर्मवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आपण मराठवाड्यातील राजकारण समाजकारण दैनिकेच्या माध्यमातून वाचतच आला आहात, परंतु मराठवाड्यातील शेहेचाळीस मतदारसंघांची राजकीय सामाजिक परिस्थिती, येथे घडणाऱ्या घडामोडी यावर आपण Gavkari Digitalच्या माध्यमातून येणाऱ्या काळामध्ये प्रकाश टाकणार आहोत. आपल्या दैनिक गावकरीच्या मराठवाड्यातील सुमारे दीडशे वार्ताहरांच्या माध्यमातून आपण तळागाळातील ग्राउंडवरील स्थिती अभ्यासून त्याची माहिती घेऊन आपल्यापर्यंत राजकारणाची बित्तम बातमी ठेवणार आहोत. तर मित्रांनो, सर्वात मोठी आजची जी राजकीय बातमी जी आहे, विधानसभा मतदारसंघाचे आमदार तथा महाराष्ट्र विधानसभेचे माजी अध्यक्ष हरिभाऊ बागडे यांची राजस्थानचे राज्यपाल म्हणून नियुक्ती करण्यात आलेली आहे. तर मित्रांनो, ही प्रोसेस वरकरणी राज्यपाल निव निवडीची प्रोसेस वरकरणी एक संविधानिक प्रक्रिया वाटत जरी असली तरी यामध्ये भाजपने आपले प्यादे किंवा आपले जे मत उमेदवार जे आहेत तर ते सेट करण्यासाठी सुरुवात केले सुरुवात केलेली या माध्यमातून दिसते. याचा अर्थ काय की फुलंब्री विधानसभा मतदारसंघाची आपण जर सध्याची परिस्थिती पाहाल तर या ठिकाणी सर्वात जास्त इच्छुक भाजपमध्ये आपल्याला दिसतील आणि या इच्छुकांचं सॉर्ट आउट करून पुढे कुणाला तिकीट द्यायची, कोणाला उमेदवारी द्यायचं याचं जवळपास अंतिम स्वरूपात सर्व गोष्टी आल्या आल्या जमा आहेत. म्हणूनच हरिभाऊ बागडे यांना मानाचे पद देऊन फुलंब्री विधानसभा मतदारसंघ नवीन उमेदवारासाठी भाजपने खुला केल्याचे आपल्याला स्पष्ट दिसत आहे. तर या माध्यमातून हा संदेश जातो की भारतीय जनता पक्षाने आपल्या उमेदवारांची नावे जवळपास निश्चित केलेली आहेत आणि त्यानुसार आता कुणाला उमेदवारी मिळणार नाही, कुणाची उमेदवार कटणार आहे, त्यांच्यावर काय उपाय करायचा, त्यांची बंडखोरी होऊ नये म्हणून तिथे काय करता येईल, या सगळ्या गोष्टी भाजपने अर्थातच सर्वच पक्ष ते जे करतात ते भाजपने केलेले दिसते. तर फुलंब्री विधानसभा मतदारसंघाची सध्याचे चित्र जर बघितले तर भाजपकडून तिथे अनुराधा चव्हाण जिल्हा परिषदेच्या माजी सभापती ह्या इच्छुक आहेत. आणखी तिथे भाजपकडूनच महानगरपालिकेचे उपमहापौर विजय अवताडे हे इच्छुक आहेत आणि आणखी एक इच्छुक म्हणून कृषी उत्पन्न बाजार समितीचे माजी सभापती श्री राधाकिशन पठाडे यांचेही नाव चर्चेत आहे. आणि या तिघांव्यतिरिक्त आणखीन भाजपकडून काही नवीन चेहरे इच्छुक असल्याचे चित्र आहे. परंतु भाजपामधील मुख्य दावेदारांमध्ये या तीन लोकांचं नाव आपण घेऊ शकतो. तर यामध्ये मित्रांनो, अनुराधा चव्हाण ज्या आहेत त्या मूळतः राष्ट्रवादी काँग्रेसमधून भाजपमध्ये आलेले आहेत. अर्थात त्यांना भाजप राष्ट्रवादीचं मोठं बॅकग्राऊंड आहे. आणि दुसरी गोष्ट, त्यांनी विविध माध्यमातून फुलंब्री मतदारसंघामध्ये मोठा जनसंपर्क उभा केलेला आहे. आणि अर्थातच मागील वेळीही त्यांनी दोन हजार एकोणीसच्या विधानसभेला फुलंब्री मतदारसंघामधून उमेदवारी मिळण्यासाठी प्रयत्न केल्याचे सर्वांना माहिती आहे. तर अनुराधा चव्हाण यांच्या माध्यमातून प्रथमच फुलंब्री विधानसभा मतदारसंघाला महिला नेतृत्व मिळू शकते अशी एक चर्चा आहे. तर दुसरीकडे संभाजीनगर महानगरपालिकेचे माजी उपमहापौर विजय अवताडे हे सुद्धा फुलंब्री विधानसभा लढण्यासाठी इच्छुक आहेत. मूळतः विजय अवताडे हे सुद्धा राष्ट्रवादी काँग्रेसचे कार्यकर्ते, नंतर मग ते भाजपमध्ये आले. माजी केंद्रीय मंत्री रावसाहेब दानवे यांचे कट्टर समर्थक म्हणून विजय अवताडे यांची ओळख आहे. परंतु यामध्ये आणखी एक मोठं नाव जे घेतलं जातं तर ते छत्रपती संभाजीनगर कृषी उत्पन्न बाजार समितीचे माजी सभापती राधाकिशन पठाडे यांचं. या दोन उमेदवारांपैकी तिसरे उमेदवार जे आहेत राधाकिशन पठाडे यांची प्रतिमा जरा वेगळी आहे. यांची प्रतिमा कृषी उत्पन्न बाजार समितीच्या माध्यमातून मतदारसंघातील किंवा छत्रपती संभाजीनगर तालुक्यातील बहुतांश गावे फुलंब्री मतदारसंघामध्ये येतात. तर या बाजार समितीच्या सभापती पदाच्या माध्यमातून त्यांनी शेतकरी, कष्टकरी, मजूर या सर्वांशी चांगला संपर्क निर्माण केलेला आहे आणि मुळातच एक ग्रामीण बाज असलेला नेता म्हणून त्यांच्याकडे पाहिलं जातं. आणि अर्थातच माजी विधानसभा अध्यक्ष हरिभाऊ बागडे यांची ही प्रतिमा एक शेतकरी भूमिपुत्र म्हणूनच आपण सगळ्यांनी पाहिलेली आहे. तर यामध्ये मित्रांनो, आता राधाकिशन पठाडे असतील, अनुराधा चव्हाण असतील, विजय अवताडे असतील, हे सर्व लोक मागे दोन हजार एकोणीस पासूनच विधानसभा मतदारसंघ फुलंब्रीसाठी इच्छुक होते. मात्र पक्षाने श्री हरिभाऊ बागडे यांना दोन हजार एकोणीसला पुन्हा उमेदवारी दिली आणि या सर्वांचे विधानसभेवर जाण्याचे स्वप्न भंगले. परंतु हे तिन्ही उमेदवार कायम फुलंब्री विधानसभा मतदारसंघामध्ये दोन हजार चोवीसची तयारी करत असल्याचे आपल्याला दिसत होते. आणि एकीकडे श्री हरिभाऊ बागडे यांचे वय पंच्याहत्तर क्रॉस करत असताना त्यांना उमेदवारी मिळेल किंवा नाही मिळेल हा एक प्रश्न होता. परंतु भाजपने किंवा राष्ट्रपती कार्यालयाने रात्री हरिभाऊ बागडे यांची राजस्थानच्या राज्यपालपदी नियुक्ती केल्याचे घोषित केले आणि फुलंब्री विधानसभा मतदारसंघामध्ये जे इच्छुक आहेत यांच्या मनामधील घालमेल आता पडणार आहे. आणि यामध्ये हरिभाऊ बागडे आपल्या मतदारसंघाचा वारस किंवा पुढील संभाव्य उमेदवार म्हणून कोणाच्या बाजूने कौल देतात ही सुद्धा सर्वात महत्त्वाची गोष्ट ठरणार आहे. कारण की हरिभाऊ बागडे यांनी अनेक वर्ष या मतदारसंघाचे नेतृत्व केलेले आहे आणि या मतदारसंघामध्ये त्यांना मानणारा मोठा वर्ग आहे. तर भाजप त्यांच्या मर्जीशिवाय, त्यांच्या सल्ला सलामत केल्याशिवाय या मतदारसंघामध्ये उमेदवार.